राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यात एक संपूर्ण कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाला आहे. या दाम्पत्याने आपल्या 2 मुलांसह कालव्यात उडी घेऊन आत्महत्या केली. त्याचवेळी रेल्वे रुळावर तरुणाचा मृतदेह आढळून आला. या तरुणाने कालव्यात बुडण्यापासून स्वतःला वाचवले, त्यामुळे त्याने रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेत एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झाला, पण ही बाब संशयास्पद आहे. याचवेळी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. मात्र या प्रकरणातील अनेक बाबी समोर येत आहे. ACP Mandore Piyush Kaviya यांनी सांगितले की तीनवारी येथे राहणारे 32 वर्षीय कंवरलाल आचार्य हे व्यवसायाने मजूर होते. तीनवारी येथे ते पत्नी व 2 मुलांसह कुटुंबातील इतर सदस्यांसह राहत होते. मंगळवारी सकाळी पत्नी पूनम आणि 2 मुले 6 वर्षांचा भरत आणि 3 वर्षांचा सौरभ यांना ते पेहारला जाण्यासाठी ट्रेनमध्ये घेऊन जात असल्याचे कुटुंबियांना सांगून ते बाहेर पडले. मात्र ते घरी परतलेच नाही.